नमस्कार मित्रांनो, तर आज 19 फेब्रुवारी आहे आणि आजच्या दिवशी आम्ही चाललो आहे ट्रेकिंगसाठी. कोणत्या फोटोवर चाललो आहे ते सांगितलं नाही कोणाला, फक्त घरातनं निघालो आहे. माझा लाडका भाचा सोडायला आलाय मला. बाय कर, बाय
बाय.
बाय मामा, बाय
बोल मामा.
चला नंतर भेटूया. माझे पार्टनर आहेत, त्यांना सांगितलं नाही मी कुठे जायचंय, तुम्हाला पण नंतरच सांगणार. बाय. निघण्या अगोदर सर्व तयारी करून निघावे, म्हणजे पेट्रोल टाकणं, गाडीची हवा चेक करणं, त्या सर्व गोष्टी चेक करूनच निघा बाईक राईडसाठी. तर आता आम्ही चौकजवळ पोचलोय. हाय पार्टनर अर्जुन. तर अजून कोणाला सांगितलं नाही, अजून पार्टनर पुढे आहेत, कोणाला सांगितलं नाही कुठं जायचं, बस माझ्यासोबत चला एवढं बोललोय.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
अर्जुन हाय कर.
हाय.
पुढे लोणावळ्याला जात असताना खोपोली येथे आम्हाला शिवजयंती साजरी होताना दिसली. हे बघताच खूप छान वाटले. rajmachi किल्ल्याकडे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक अवघड मार्ग आहे, ते कोंडिवडे गावातून जाते, तिथे जवळपास 2000 फूट चढाई करणे आवश्यक आहे. आणि दुसरा सोपा मार्ग म्हणजे लोणावळ्यापासून 10 मैल लांब असा एक पायी ट्रेक किंवा बाईकने किंवा कारने जाऊ शकतो. लोणावळा सोडला की डाव्या साईडला एक रस्ता जातो, तो रस्ता पूर्णपणे कच्चा रस्ता आहे, खूप खडतर रस्ता आहे. तर तुम्ही इथे येताना बाईकने किंवा कारने येऊ शकता. इथे पब्लिक ट्रान्सपोर्ट अवेलेबल नाही, तर शक्यतो तुम्ही स्वतःची गाडी घेऊन येणंच बरं राहील. खूपच खराब रस्ता आहे, तर जे चांगले ड्रायव्हर असाल तर त्या ड्रायव्हरांना घेऊन या असं मी तर सांगेन. rajmachi किल्ल्याच्या एंट्री पॉईंटला पोहोचलेलो आहोत आणि इथे काहीतरी चार्जेस घेतात पर व्हेकल. आतापर्यंतचा सगळ्यात बेकार रोड आहे हो. जाम गाडीची वाट लावायची असेल ना तर तुम्ही याच रोडशी या, जाम मजा येईल.
हो, पुढं.
Let's go.
आता आम्ही स्टार्टिंग पॉइंटला आलोय rajmachi किल्ल्याच्या आणि इथे आमचा मित्र चेंज करतोय.
व्हिडिओ काढत आहेत.
अर्जुन झालं धुलीमध्ये पूर्ण त्याच्या कपड्यांची वाईट अवस्था झाली. काय जॅकेट बिकेट फार धुलीत माखले, गाडी माखले, तो स्वतः माखलाय.
ब्लॉग बाई, आज बघलं सगळं स्टेटस फक्त ब्लॉग आहेत.
स्टार्टिंग पॉइंटला आलेलो आहोत आपण. आपल्या rajmachi किल्ल्याच्या टॉपला जायचंय. आता सुरुवात करतो. आता वाजले किती वाजले विजय? टायमिंग सांग जरा.
11:15, 11 वाजून 15 मिनिटं मात्र.
11:15. आता चालू करतोय. किती टाइम लागतो वरती पोचायला सांगू आम्ही. ट्रेकिंग चालू करते असं आहे की आम्हाला एक हे बहुतेक धान्याचं कोठार असावं असं मला वाटतंय. नाही, हे धान्य कोठार आहेत बाबा. विजय असो. परत एकदा महादेव महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. rajmachi किल्ल्याबद्दल सांगायचे झाले तर सातवाहनांनी बांधलेल्या ऐतिहासिक अशा rajmachi किल्ल्याचा एक मनोरंजन इतिहास आहे. हा किल्ला सातवाहनांनी बांधला असून परंतु शिवाजी महाराजांनी 1657मध्ये हा किल्ला आणि आजूबाजूचे परिसर व किल्ले विजापूरच्या आदिलशहाच्या शासकाकडून ताब्यात घेतले. पुढे 1704मध्ये मुघल सम्राट औरंगजेबाने पुन्हा मराठ्यांकडून किल्ला ताब्यात घेतला. पुढच्या वर्षी मराठ्यांनी पुन्हा ताबा मिळवला आणि 1713मध्ये शाहू महाराजांनी rajmachi किल्ला हा कान्होजी आंग्रे यांच्या ताब्यात दिला. 1818मध्ये मराठ्यांचा पाडाव झाल्यानंतर इंग्रजांनी मराठा प्रदेश आणि rajmachi किल्लाही ताब्यात घेतला. 18व्या शतकात हा एक प्रमुख व्यापारी मार्ग होता, जो सध्याच्या मुंबई आणि पुण्याला जोडणारा होता. 19व्या शतकात इंग्रजांनी मराठ्यांकडून हा किल्ला ताब्यात घेतला आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर किल्ल्याला संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले. rajmachi किल्ल्याची रचना ही खूपच विशिष्ट आहे.
या भव्य वास्तूमध्ये गुप्त प्रवेशद्वार, भक्कम भिंती, पाण्याचे साठे, निवासी ठिकाणे, प्रशासकीय केंद्रे, मंदिरे आणि भारतीय शैलीतील बांधलेले दोन गड आहेत, जे म्हणजे एक मनोरंजन आणि दुसरा श्रीवर्धन किल्ला.
आलेलो आहेत, पण हवेचा प्रवाह एवढा आहे की उतरताना आपल्याला त्रास होत आहे. पाय सांभाळून टाकायला लागत आहे. पाय सरकला तर आपल्याला दुखापत होऊ शकते आणि या दुखापतीत आपण गंभीर जखमी होऊ शकतो.
त्यामुळे जपून या, स्वतःच्या जबाबदारीवरती या.
तर जपून या, सावकाश या आणि जबाबदारी
या.
आणि सेफ्टी पहिले कंपल्सरी ठेवा, मस्ती बाजूला ठेवा. किल्ल्यावर येताना पहिले सेफ्टी.
आता आपण किल्ल्याच्या मागच्या बाजूस जाणार आहोत आणि इकडे एक मंदिर दिसते मला. तर मंदिर नाही, ही गुफा आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. सध्या तरी ही गुफा पाण्यामध्ये भरलेली आहे, पण असं सांगतात की ते धान्य कोठार किंवा दारुगोळा साठवण्यासाठी कदाचित या गुफेचा उपयोग व्हावा. एकदम छोटीशी वाट चालायला इथे, एकच माणूस एका वेळेला जाऊ शकतो अशी. पाय घसरला तर बाजूला लगेच दरी दिसते, त्यामुळे जरासं व्यवस्थित.
खबर सारखा बनवलाय, म्हणजे समजायला नको लांड्यांना नाही थवाळ्यांना बाहुबली. इथे वरती बघ.
समोर आहे तो राजमाचीचा बालेकिल्ला दिसतो आपल्याला.
वाट लागली. चैन आणि बॅग ही चांगली आणत जा येताना ट्रेकिंगला.
यो ब्रो
कंट्रोल.
मी करता व्हिडिओ तुझी, जा तू फक्त जिथं झेंडा बांधला ना तिथं झेंडा बांधून ये.
कुठं बोलते
बेटा, तुमसे ना हो पाएगा।
हे घे लगेच डबल डबल भाव देईल तुला, चढ वरती.
अर्जुन? जमाल जमाल,
काय नाही होणार याच्यासाठी.
झेंडा अटकव तिथं आणि झेंडा अटकव त्याच्यात, गाल्यात गाल्यात जागा आहे बघ, अटकव आणि मग वरती जा.
वर तर सांग.
सांग बिंदास.
लटक लटक डायरेक्ट वरती. हा हा हो, उंच आहे घे, काय नाही, मजबूत आहे. आता मी टेस्ट केला आहे स्वतः.
बुट्या कमॉन
बहुत तेज हो रहा है।
चड्डा घातले ना त्याने, त्यामुळे फ्लेक्झिबिलिटी वाढली. अजून वरती. हा असाच वरती घे.
एक स्टेप राहिले फक्त, तू मग तिथं जाऊन तू या काढू शकतोस, बांधू शकतोस.
कमॉन, टाळ्या होऊन जाऊ दे.
अर्जुन, अर्जुन साठी.
अर्जुन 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 उघडे अर्जुन, तुझी इच्छा आहे सांग. <laughs> अरे काय नाही, जा वरती, काय नाही होत.
नाही जात अर्जुन तर राहू दे. बुट्ट्या बुट्ट्या अर्जुन तर टाकेल.
छत्रपती शिवाजी महाराज के हर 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 हर, जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
छत्रपती शिवाजी महाराज के.
जय.
असू दे, घे टाक तू वरती.
अर्जुन ठीक आहे ना? इकडे बघ.
असा घे, आम्ही बोलतो तेव्हा हातवर का असा.
माकडाला पाठवला असता त्यांनी.
वाटतं.
आताच आम्ही इथले बघितलं झेंडे खराब झाले, तर आम्ही जो सोबत आणलेला तो झेंडा वरती लावण्याचा कार्यक्रम करत आहोत. आमचा मित्र अर्जुन वरती चढलाय, खूप हिंमत आहे त्याच्यात. त्यांनी घेतलंय झेंडा बांधायला.
पण असं कोणी करू नये.
असं तुम्ही करू नया, नका Please.
Don't try please.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
अर्जुन हा प्रोफेशनल ट्रेकर आहे, त्याने खूप किल्ले सर केले, त्यामुळे त्याला एक्सपिरियन्स आहे. आणि तो माकडासारखा कोणत्याही दगडावरती असं जाऊन बसतो, त्यामुळे तो हा सहजरित्या झेंड्याच्या टॉपला पोहोचलाय. रणी पडत शू घे चल आता बांध रशीत.
<laughs> काय संपवू नको का?
नाही सगळी संपव पण.
अरे सगळी संपवतो.
अरे बाबा अजून मजबूती आहे रशीद बांधा सर.
अरे अजून मजबूती आलाय आणि मजबूती भरपूर आहे.
काय बोलतोय?
अवकाश.
जय.
आपण पण आवाज करू आता. असं दे आता बोलतो. छत्रपती शिवाजी महाराज की. किती पण ब्राईटनेस वाढवला इथं गोराच ना दिसत. असं आता दिसायला लागला बघ.
14 काय?
जय जय शिवाजी महादेव.
आता डीप आहे जास्त.
<laughs> आता आता अर्जुन आम्ही माकड डायरेक्ट उडी मार मागणार की आम्ही झेलतो तुला. असा बरोबर शिकला, आघाडी शिकला.
शिकला शिकला, लावणार घेणार, लावणार घेणार.
<laughs> जमलं जमलं.
अजून 2-3 लावायचं का? अजून 2 आहेत खाली घेऊ का?
<laughs> जा घेऊन ये जा, लावून टाकू प्रत्येक किल्ल्यावर. माझे असेच झेंडे प्रत्येक किल्ल्यावर जे असतात का.
सुस्मिताला टॅग करा अर्जुन व्हिडिओ.
कोणला?
सुस्मिताला.
मी त्याला पहिला टाकतो.
अर्जुनची कर्तबगारी, शाबास, वेल डन वेल डन.
सुस्मितानी टाकली पाहिजे स्टोरीला.
जमलं नाही ते.
सुस्मितानी स्टोरीला टाकली पाहिजे व्हिडिओ. मला घे क्लिप मध्ये.
नहीं.
आमचा झेंडा कसा डौलाने फडकतोय, एक आठवण rajmachi किल्ल्यावरची केली.
ते होल कशासाठी आहे?
कसं आहे ना प्रेम, जेव्हा राजांच्या काळात युद्ध वगैरे होत होते माहिती आहे, आता शत्रू येतोय आपल्याला, पण शत्रू आपल्याला नाही बघितलं पाहिजे, पण आपल्याला शत्रू दिसला पाहिजे. आता काय करायचं, तेव्हाचे लोक कॅमेरा इतका आहे ना अर्जुन, इकडं शत्रू आला ना त्यांच्या माणसाने इथून बघू शकत होते. मग इकडनं दगड किंवा वगैरे इकडनं फेकतात, म्हणजे आपण सेफ, आपले मावले सेफ राहायचे याला त्यासाठी. बघ इकडनं पूर्ण दिसतं खालचं, रस्त्यावरती कोण येतं जातं निगराणीसाठी हे आहे, इथे झोपून वगैरे करत असतील, मला तर असं वाटतं. तर मित्रांनो पाहू शकता हा एक चोर दरवाजा आहे. आमचा मित्र अर्जुन गेला या रस्त्यात, आता बघू कुठे आहे. चोरासारखंच जायला लागतं या दरवाजातून.
बाबा टिडिंग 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 आणि डायरेक्ट खाली आलो बुरुजाच्या आपण. हो हो, बुरुजाच्या खाली येतो हा रस्ता आणि तसाच परत वरती जातो. विशेष आहे हा रस्ता. आणि या रस्त्यातच माझे मित्र अर्जुन आणि प्रज्योत आलेले आहेत. हाय करा अर्जुन,
हाय.
काय बोलणार का चॅनल बद्दल किंवा या ट्रेक बद्दल? काय बोलायचं असेल तर बोलून घ्या आताच.
अतिशय सुंदर असा नजारा बघतोय आम्ही.
काय बोलतोस प्रज्योत, तू काय बोलणार?
माझे पाय दुखायला लागले.
बेटा तुमसे ना हो पाएगा.
काय मग अर्जुन, प्रज्योत, कसा वाटला आजचा ट्रेक? काय बोलशील ट्रेक बद्दल?
अतिशय उत्तम,
मजा आली.
मजा आली.
काय बोलतोस? मस्त.
तर आपल्या संकेत भावाच्या या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
येस, सबस्क्राईब करा.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
पाण्याची टाकी आहे. काय झालं?
काय नाही, एक गुप्त गुहा आहे ती ब्लॉग मध्ये टाक.
एक मिनिट, मी आलो, बघू दे मला.
अरे ते लक्ष ठेवायला बसत असतील इथे.
हो, पाऱ्याकरांसाठी जी सोय होती ती.
सोय होती का?
जाय.
अरे जाऊ ना, इथं गुहा आहे एक.
आमल्या काय नाही करणार.
धान्य कोठार असं आहे. नाही, आतमध्ये येतो उजेड बरोबर.
Side effect.
काय नको, इथं गरज आहे, इथं गरज आहे. ही दुसरी कोठार आहे.
आतमध्ये भरपूर मोठे ते, आतून अजिबात बाहेरून अजिबात अंदाज नाही किती आहेत या. ही बघ किती मोठी आहे इथे. आणि ही दगडाला पोखरून, आतमधून डोंगराला पोखरून ही केलेली आहे. काय त्या काळातल्या कारागिरी असतील ना, दगडाला पोखरून केल्या.
तर मित्रांनो पाहू शकता एक काताल म्हणजे एक दगड आहे. त्या दगडाला खोदकाम करून कोरून कोरून एक धान्यकोठा बनवले. त्या 3 खोल्या आहेत या.
तुम्ही बघू शकताय शिवकालीन
मूर्ती सुशोभीकरण थोडंसं झालं या मंदिराचं.
तोप बघ.
पुरातनकालीन मंदिर आहे. इथेच काकांनी सांगितलं, जिथे लिंबू सरबत पित होतो त्या काकांनी का शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि शहाजी महाराज यांनी बक्षीसपत्रात ह्या मूर्ती दिलेल्या आहेत.
या कालभैरव मंदिराला विशेष महत्त्व आहे, कारण या मंदिराच्या समोरच्या बाजूस श्रीवर्धन किल्ला आहे, तर मागच्या बाजूस मनोरंजन किल्ल्याकडे जाणारी वाट आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चेतन बघू शकतो कधी पण.
तो झेंडा दिसता का?
नाही मोठं.
तो आपणच लावलेला झेंडा दिसता का तुम्हाला? असं.
एवढा मोबाईल झाला, आता पुरी.
हे गोमुख आहे, इथनं 12 महिने पाणी येत असतो. हर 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 हर, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेव, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब।